नवनवीन kirtan सोहळ्याचा आनंद घ्या आणि सबस्क्राईब करा Gavran Tadka.
हे गाडी घेणं, बंगला बांधणं, बायको करणं, पोरं पैदा करणं हा काही इतिहास नाही. मग तो असं जागतिक काहीतरी केलंय. हॅलो, मला मुलगा झाला, काय मिरवणूक काढायची तुझी? M A, M Phil, P H D, D S Com, L L B, D Ed, B Ed, junior K G, senior K G, higher K G, नव्वद K G, M B N, D Ed, B Ed, art and commerce and science, F I S Y, B Tech and degree, diploma, turner and fitter and welder, mechanical engineer, political engineer, M P S C, U P S C, NET set pharmacy, M B L, B L, हृदयरोग तज्ञ, गुडघात तज्ञ, फुफ्फुस तज्ञ, लई तज्ञ झाले. आता नवीन तज्ञ आले, गुप्तरोग तज्ञ. माणसं जग सुधारले, सुधरू द्या. तुम्ही किती सुधरा, अजून लोक तोंडाने जेवतात. मग तुझ्याकडे नाही पैसे, जागा बदलव, इकडे बंद कर, इकडे सुरू कर. आता दुसरी ओवी आहे, देव आतापर्यंत बोंबलत बरं ये जाऊन पटकन, परत येऊ नको. त्यामुळे हालचाल बिलचाल चालत नाही. मोबाईल बंद करा, तो kirtan येते. हरिबंदी जपे तो होणार प्रसिद्ध संगी कीर्ती स्वीकृत जमले स्वतः देतात सर्व देशात निवडील अभंगा कोणाच्या अभंगाच्या शेवटच्या करून कल्पना आहे. वारकरी संप्रदायाचा पाया ज्ञानदेव आहे, वारकरी संप्रदायाचा कळस तुकाराम बाबा आहे, वारकरी संप्रदायाचा विस्तार नामदेव बाबा आहे आणि वारकरी संप्रदायाचा खांब एकनाथ बाबा आहे. थोडं उलट फिरा, ज्याचा पाया ज्ञान आहे त्याचा कळस वैराग्य आहे, त्याचा कळस वैराग्य आहे, त्याचा विस्तार नाम आहे, ज्याचा विस्तार नाम आहे त्याचा शांती खांब आहे आणि ज्याचा शांती खांब आहे त्या संप्रदायाचं नाव वारकरी संप्रदाय. जगाच्या पाठीवर जेवढे संप्रदाय झाले असतील आपल्याला अजिबात घेणं नाही, कारण वारकरी संप्रदायाचा पाया ज्ञान देव आहे. ज्ञान ज्याचा पाया आहे, कळस त्याचा वैराग्य आहे. म्हणून शब्द आहे ज्ञान देव, देव ज्ञान, ज्ञानच देव, देवच ज्ञान. माणसाची उंची त्याच्या ज्ञानावर ठरवा. Valuation of man it depends upon his knowledge and characters. Without knowledge man has a no any valuation. माणसाची उंची तब्येतीवर ठरवाल तर संपाल, पैशावर ठरवाल तर संपाल. माणसाची उंची त्याच्या ज्ञानावर ठरवा.
Valuation of man depends upon his knowledge and character. म्हणून संप्रदायाचा शब्दच आहे, संप्रदायाचा देवच आहे, ज्ञानच देव, देवच ज्ञान, ज्ञान देव, देव गेलं बाबा, ज्ञान देव, देव ज्ञान, ज्ञान देव. तुम्ही म्हणा, आमच्या शाळेतले ज्ञान आहे. शाळेतल्या ज्ञानाचा आणि आध्यात्मिक ज्ञानाचा कवडी मात्र संबंध नाही, अजिबात नाही. बऱ्याच लोकांचा संबंध नाही. तो माणूस सुशिक्षित आहे. सुशिक्षित माणसं बुद्धिमान असतात असं सूत्र नाही, असं सूत्र नाही ते. नाही नाही नाही, असं नाही. ज्ञान वेगळं आहे. तुमच्याजवळ जे ज्ञान आहे त्या ज्ञानाने तुम्ही भौतिक श्रीमंती कमवता, पण आध्यात्मिक ज्ञानाने तुम्ही ज्ञान संपत्ती कमवता. तुमच्याकडे पैसा आला तर तुम्ही गाडी घ्याल, बंगला बांधाल, बायको सोन्याने वाकवाल, पांढरी केस काळी कराल, भारीतला ब्रँड प्याल. तुम्ही करून करून करणार काय? काय करणार? आता तुम्हाला टेम्पो भर नोटा दिला, तुम्ही काय करणार? तुम्ही नाही हरिपाठ करून ठेवू शकत. तुम्ही काय करणार? भौतिक श्रीमंती ही क्षणिक असते आणि आध्यात्मिक श्रीमंती ही चिरकाल असते. ही भौतिक श्रीमंती आहे का? संसार करणं पराक्रम नाहीये, संसारात परमार्थ करणं पराक्रम आहे. हे गाडी घेणं, बंगला बांधणं, बायको करणं, पोरं पैदा करणं हा काही इतिहास नाही. मग तो असं जागतिक काहीतरी केलंय. हॅलो, मला मुलगा झाला, काय मिरवणूक काढायची तुझी का? तुला काय सत्कार बित्कार करायचा का काही? तुला एकट्याला जमलं का? कोणाला जमलं नव्हतं का? तू एकटाच नर आहे का? अरे पागला, तुला एकच झालं एका वेळेस. तू बाकीच्या प्राण्यांचा अभ्यास कर, बारा बारा होतात रंग बदलून. तुला एकच झालं तर पोरग पालथ पडायला लागलं का टेटसला, पोरग उताना पडायला लागलं का टेटसला, पोरग तुला हंताना टेटसला ठेवी. चार शब्द नीट आहे का? साखर कशातही घाला ती गोडच आहे, कारलं कसंही खाते कडूच आहे, मिरची कशी खाते तिखटच आहे, मीठ कसंही खाते खारट आहे. संसार कसाही करा ते अज्ञानच आहे आणि परमार्थ कसाही करा ते ज्ञानच आहे. ते ज्ञान संसारात काय कर माणसानं जग सुधारले, सुधरू द्या. तुम्ही किती सुधरा, अजून लोक तोंडाने जेवतात. मग तुझ्याकडे नाही पैसे, जागा बदलव, इकडे बंद कर, इकडे सुरू कर.
पैसे आहे ना तुझ्याकडे, मग हेच कशाला वापरतो काय मग? परत वाक्य नीट आहे का? शब्द सोडायचा नाही, मग त्याला मजा राहत नाही. ज्ञान देव आहे, देव ज्ञान आहे, शब्द सोडायचा नाही. एम ए बी ए जाऊ द्या, M A M Phil P H D D S com L L B D Ed B Ed junior K G senior K G higher K G नव्वद K G M B N D Ed B Ed art and commerce science F Y S Y B tech degree diploma turner fitter welder mechanical engineer political engineer M P S C U P S C NET SET pharmacy M B L B L हृदयरोग तज्ञ, गुडघात तज्ञ, फुफ्फुस तज्ञ, लई तज्ञ झाले. आता नवीन तज्ञ आले, गुप्तरोग तज्ञ, रोग गुप्तन गडी तज्ञ. हा वाक्य परत नीट आहे का? अरे अख्खा जग तज्ञ आहे, पण आमचा कटेवरचा देव सर्वज्ञ आहे.
वा वा.
अख्खा जग तज्ञ आहे. हा मुलगा पखवाजातला तज्ञ आहे, हे गायनातले तज्ञ आहे. अरे तुम्ही तज्ञ आहात, पण दैवी शक्ती सर्वज्ञ आहे. म्हणून तर आठव्या अध्याय शेवटची ओवी आहे, हा सर्वज्ञतेचा ओलावा यादव कुळीचा कुलदेवा. तुमच्याकडे माहिती ज्ञान, शाळा मोका झाल्या, दीड किलोमीटरला मेडिकल कॉलेज आहे, एक किलोमीटरला इंजिनिअरिंग कॉलेज आहे, आणि वड्या नाल्याला इंग्लिश मिडियम आहे. इंग्लिश मिडियम आणि येड्या बाबली सारख्याच उतरल्या, उलटी मुलं कमी झाले तेवढ्या शाळा आहेत. शिक्षक पोरं सापडवतात, घाला आमच्याकडे. अरे एकच आहे, तुम्ही तिघ जण आले. हे ज्ञान देव सोडून द्या, शब्द परत फिट करून घ्या. ज्ञानच देव, अजून सुरुवात करायची आहे. ज्ञानच देव, देवच ज्ञान, ज्ञान देव. झालं फायनल, ज्ञान देव. आता ओवी आहे बाराव्या अध्यायात असं म्हणणं आहे, टाळकरी बिळकरी इकडे लक्ष द्या, चोपदार फिरदार. बाराव्या अध्यायात असं म्हणणं आहे, अभ्यासा अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आहे. ओवी नीट आहे का बरं का? अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आहे, पण ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ देवाचं ध्यान आहे. ओवी बघा किती सुंदर आहे. अभ्यासाशिवाय ज्ञान नाही आणि ज्ञानाशिवाय देवाचं ध्यान नाही, रियाजाशिवाय पखवाज नाही, प्रॅक्टिस शिवाय गायन नाही, पुस्तक उचकल्याशिवाय kirtan नाही, नम्रतेशिवाय लक्ष्मी नाही, लीनतेशिवाय व्यापार नाही, आणि कष्टाशिवाय दोन टाइम भाकर नाही. पहिली ओवी फिट, अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान, ज्ञानापेक्षा श्रेष्ठ देवाचं गेलं बाबाला ज्ञान. आता दुसरी ओवी आहे, देव आतापर्यंत बोंबलत बरं हे जाऊन पटकन परत येऊ नको, त्यामुळे हालचाल बिलचाल चालत नाही. मोबाईल बंद करा, तो kirtan येते. विठाल विठाल.
ओवी सोडू नका, मग मजा राहत नाही. ओवीचं करंट लागला ना. अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आणि ज्ञानापेक्षा श्रेष्ठ देवाचं ध्यान. आणि पाया पडून एकच वाक्य सांगतो ना, अभंगात घुसवतो, कर्म हीच देवाची पूजा. जगात असा एकही ग्रंथ नाही का उपवास करणाऱ्याला देव भेटला किंवा बोंबलत हिंडणाऱ्याला देव भेटला किंवा मोकार गण लावणाऱ्याला देव भेटला. देव कर्म करणाऱ्याला भेटला. परत नाही भाकरी खायचं नाही, सफरचंद खायची, ही सगळी भामटेगिरी आहे. परमार्थाचं लौकिक आहे. जगातले सगळे संत देवाकडे गेले, पण सावता बाबा अशी संत आहेत, देव त्यांच्याकडे आले. जगातली सगळी लोक देवाची पूजा करतात, पण देव तुकोबारायची पूजा करीत होते. कर्म हीच देवाची पूजा आहे. पखवाद्यानं प्रामाणिकपणे पखवाद वाजवणं ही देवाची पूजा आहे. कीर्तनकारानं आचरण चांगलं ठेवून वागणं ही देवाची पूजा आहे. हा, दुकानदाराने काट्याला झटका न मारता कमावणं ही देवाची पूजा आहे. नोकरीवाल्यानं पगारावरच भागवावं. वीस तीस कुणाचे खाऊ नये आणि वीस तीस खाणारे रिटायर झाल्यावर येडे झाल्याशिवाय राहत नाही. नाही, हा, ही सगळी रिटायर झाल्यावर मनोरुग्ण लोक आहेत. हा, देव कोणाला सोडित नाही. तुम्ही महाराष्ट्रातले वृद्धाश्रम चेक करा, अजून एकाही शेतकऱ्याचा बाप वृद्धाश्रमात नाही. हा, शेतकरी गरीब आहे नक्की, त्याच्या भाजीला तेल नाही मान्य आहे, त्याच्या घरात खटी बी नाही मान्य आहे, पण आई वडिलांना भाकरी आहे, ह्या त्याचा धर्म आहे. शेतकऱ्याचा बाप नाही. सगळे सर्व्हिसवालेच रिटायर झाल्यावर वृद्धाश्रमात आहेत,
ते नाही बोलणार खाचे ते नाही बोलणार, ते तर पुरे सर्व्हिस बोलले.
पेन्शन घेऊन. पेन्शन याची वीस खाय, त्याची तीस खा. आम्ही कधी कधी भेटायला जातो तेव्हा आम्हाला ओळख करून देत्या, मी विस्तार अधिकारी होतो. तेव्हा सांगायला लाज नाही वाटत मा एवढा विस्तार झाला का काय. मी पहिला अभियंता होतो, आता काय हे, आता काय. एक मुलगा इंजिनियर केला, तो सासरवाडीला गेला. एक मुलगी कॉलेजला गेली, आलीच नाही, मोकळा झाला. पहिली बायको मेली म्हणून दुसरी केली, ती पेन्शन घेऊन गेली, पुन्हा मोकळा झाला. आणि मग तो दिंडीत आमच्या बोकंडी आला, आला तर आला, आमच्याही दोन दिंड्या करून दिल्या, म्हणजे वाटूनच गेला. कर्म हीच देवाची पूजा आहे. या वाक्याची तुम्ही सहमत आहात का बघा.
हो.
चांगलं वागा हीच देवाची पूजा. गण लावा बोंबला धिंडा देव पूजाच नाही.
पाहिजे तर मग समजून.
धर्माने आणि नीतीने जगा जगा आणि प्रारब्धात लिहिलेलं असेल तेवढं मिळवा, तुम्ही सुखीच व्हा.
माझ्या.